मिरज आदर्श शिक्षण मंदिर क्रीडांगण येथे बासष्टाव्या शालेय राष्ट्रीय मल्लखांब अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार सोळा सतराचे आयोजन करण्यात आले आहे. सांगली जिल्हा स्पोर्ट्स ॲक्रोबॅटिक्स असोसिएशन आणि सांगली जिल्हा अमॅच्युअर मल्लखांब असोसिएशन सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा आयोजित केली आहे. दिनांक एकोणीस ते एकवीस जानेवारी या कालावधीमध्ये ही स्पर्धा होणार आहे. या मल्लखांब स्पर्धेचे उद्घाटन गुरुवार दिनांक एकोणीस रोजी सायंकाळी पाच वाजता जिल्हाधिकारी शेखर गायकवाड व जिल्हा क्रीडा अधिकारी अनिल चोरमले यांच्या हस्ते होणार आहे. या स्पर्धेच्या आयोजनाची माहिती दीपक सावंत यांनी दिली आहे.
या ठिकाणी आयोजित होत आहेत. याच ठिकाणी सांगली जिल्हा स्पोर्ट्स ॲक्रोबॅटिक्स असोसिएशन व स्पोर्ट्स काउन्सिल जिल्हा क्रीडा कार्यालय हे आयोजित होत आहेत. तरी या स्पर्धेसाठी आदर्श शिक्षण मंदिरमध्ये भव्य स्वरूपात वीस एकोणीस वीस एकवीस या तीन दिवस स्पर्धा होत आहेत. तरी या स्पर्धेचा सर्व यांनी लाभ घ्यावा हे ही सर्व क जिल्हा क्रीडा कार्यालय व क्रीडा व युवक संचालनालय, आदर्श शिक्षण मंदिर यांच्या वतीने.